नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, तुमचं नाव?
अ, लक्ष्मण बोंडवे, आळंदी म्हातोबाजी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बर. आपण या गुलाबाच्या पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरली.
हो.
वापरण्यापूर्वी काय परिस्थिती होती प्लॉटची?
वापरण्यापूर्वी ना झाडांची उंची कमी होती लय, झाड बारीक अशी खुरटी झाल्या झाड होती.
हं. हं, हं.
आणि जसं जसं मी ती बॉ ब बॉस आणि रॅपिडॉन नाही ओरिकॅन जमिनीतून सोडलं, त्यानंतर झाडाचे जे फुटवे आहेत ना ते फुटवेच असे काम एकदम जोरात निघले, चांगले चांगले फूट झाली झाडाची.
हां. हं. हं. हं.
त्या फुटव्यांची ना जाळी चांगली निघली, निघणारी कळी ही मजबूत आणि स्ट्रॉंग निघली, त्यामुळे त्याच्यामुळं फुल हे मोठं निघलं ते मार्केट.
हं. म्हणजे फुलाची क्वालिटी बदलायची हे झाली, चांगली मिळायला लागली.
हां हां, फुलाची क्वालिटी चांगली मिळायला लागली.
बरं, पूर्वी अ, वापरण्यापूर्वी किती अ, ह्या क्षेत्रामध्ये अ, गुलाब निघायचा?
आता माझा एक एकर गुलाब आहे.
हां.
एक एकरामध्ये मी रोज अर्धा म्हणजे एक साधारणतः वीस गुंठे गुलाब मी रोज तोडतो.
हं. हं.
पूर्वी माझ्या ह्या वीस गुंठ्यामध्ये रोज पन्नास ते साठ किलो, जास्तीत जास्त पन्नास ते साठ किलो रोज निघायचा.
हं.
आता तिथंच माझा मागच्या फ्लॅशला म्हणजे एक फ्लॅश असतो गुलाबाचा एक टप्पा, त्या फ्लॅशला शंभर किलो रोज याप्रमाणे माल चालू होतो.
हं. हं. म्हणजे प्रत्येक तोड्याला चाळीस किलो गुलाब वाढला.
हो, प्रत्येक तोड्याला चाळीस किलो प्रमाणे गुलाब वाढला.
म्हणजे जे केरनचं जे आहे ऑब्जेक्टिव्ह आहे, ट्रान्सफरिंग लाईफ विथ नेचर आणि मेकिंग the life, म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनात बदल झाला पाहिजे. आता चाळीस किलो गुलाब वाढला म्हणजे प्रत्येक तोड्याला किती पैसे वाढले बरं पैशात जर पाहिलं तर आपण?
हो हो हो. अगदी आजच्या बाजाराचा हिशोब केला तर आज चोवीस फेब्रुवारी आहे, चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, आजच पुन्हा मार्केटला हा गुलाब अडीचशे रुपये पर के जी खपलाय.
हां. म्हणजे अडीचशे रुपयांनी गेला, म्हणजे जवळपास अं, किती
अडीचशे रुपये पर के जी. चाळीस चाळीस म्हणजे पंचवीस चौकशे जवळजवळ
चाळीस किलो जास्त म्हणलं तरी.
द दहा हजाराचं उत्पादन वाढलंय.
दहा हजाराचं रोज उत्पन्न वाढले.
वाढलंय. म्हणजे तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी, खूप समाधानी.
समाधान, खूप समाधान.
आपले जे इतर शेतकरी बांधव आहेत की बघा, बाजारभाव मॅटर करत नाही, मॅटर हे करतं की जर प्रोडक्शन वाढलं तर शेतीचे अर्थ आर्थिक गणितं बदलू शकतात, बरोबर?
हां हां, बरोबर बरोबर,
आणि हे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
बरोबर. सर, तुम्ही कोणत्या पिकाला टेक्नॉलॉजी वापरली?
पपईसाठी आपण वापरलंय.
तुम्हाला रिझल्ट दिसत आहेत?
हो, नक्कीच.
ओके, धन्यवाद.